नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आपण आज पेरूच्या लागवडीबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर तैवान पिंक या जातीचे पेरूची लागवड आपण केलेली आहे आणि या जातीची लागवड करताना लागवडीच्या वेळेस आपण काय काय नियोजन केलं पाहिजे, किती अंतर घेतलं पाहिजे, कोणतं रोप घेतलं पाहिजे आणि लागवडीच्या वेळेस काय गोष्टी आपण लक्षात घेऊन भविष्यात आपल्याला कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही याचा विचार आधीच करून त्याप्रमाणे आपण नियोजन केलं पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता आपण कसं नियोजन केलेले. तर आपण लागवडीच्या वेळेस दोन झाडांतील अंतर 4 फूट ठेवलेले, वर दोन गल्लीतील अंतर हे 8 फूट ठेवलेले. तर तुम्ही पाहू शकता हा 20 गुंठ्याचा प्लॉट आहे. याच्यात 20 गुंठ्यामध्ये आपण जवळजवळ 800 झाड बसवलेले. तर एवढ्या कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त झाडं बसून आपण जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच बरेच मंडळी आपले जे शेतकरी बांधव आहेत ते 9-5, 12-5, 10-6 या पद्धतीने लागवड करतात, पण त्यांच्याकडे क्षेत्र मोठ्या प्रमाणात असतं किंवा त्यांची जमीन हवामान वेगवेगळ्या प्रकारचं असतं, ते पण अंतर चांगले आहे, काही अडचण नाही आहे, त्यांचं पण उत्पन्न येणारच आहे, आपलं पण उत्पन्न येणार आहे. पण आपण हे जे अंतर घेतले कमीत कमी हे नॅरो ट्रॅक पद्धतीने अंतरवर आपण लागवड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता आपण या पद्धतीने लागवड करण्यासाठी पहिले आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने बेड तयार केलेले आहेत आणि बेड तयार करून त्याच्यात 4-4 फुटाने मार्किंग करून त्याच्यावर रोप लावलेले. त्याच पद्धतीने आपण पाणी व्यवस्थापन करण्यासाठी इथं इनलाईन न वापरता आपण ऑनलाईन ठिबक वापरलेली आहे आणि दोघी झाडांच्या मध्ये आपण एक ड्रिपर ठेवलेला आहे. तो ड्रिपर जैन कंपनीचा असून तशी 15 लिटर त्याची वॉटर कॅपॅसिटी आहे. भविष्यात आपण आपल्या झाडाला लागणाऱ्या मायक्रोन्युट्रिएंट असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे 100% वॉटर सोल्युबल जे खतं असतात ते सर्व या ड्रिपरच्या साहाय्याने देणार आहोत. तर शेतकरी बांधवांना, बरेच शेतकऱ्यांचा असा प्रश्न पडतो की 8 फूट अंतर ठेवल्यामुळे आपण मिनी ट्रॅक्टरने कसं काय स्प्रे करू शकतो, कसं काय त्याच्यात ब्लोअर वापरू शकतो. तर तुम्ही पाहू शकता हे 8 फूट अंतर जरी राहिलं तरी हा आपण बेड तयार केलेला आहे आणि मिनी ट्रॅक्टर जे अंतर आहे त्याचं जी रुंदी आहे ती असते 3.5 फूट. त्यामुळे कमीत कमी पहिले 2 ते 3 बार आपण व्यवस्थितरित्या ब्लोअरने फवारा करू शकतो. त्यानंतर झाड वाढल्यानंतर किंवा झाड खूप डेव्हलप झालं तर आपण छाटणी वगैरे करून त्याचा आकारमान कमी करू शकतो व ब्लोअर वापरू शकतो. त्याच पद्धतीने शेतकरी बांधवांना, जर झाडाला खूप मोठ्या प्रमाणात माल लागला तर त्याला आपण तोर काठीने किंवा अँगल तार पद्धतीने आपण बांधणी करू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता जिथं आपली लाईन एंड होते, जे आपलं शेवटचं किंवा पहिलं झाड जिथं येतं तिथून बांधापर्यंत आपण हे 12 फूट अंतर ठेवलेले आहे. या 12 फूट अंतरामध्ये कोणत्याही प्रकारचं ट्रॅक्टर, छोटी मिनी ट्रॉली व्यवस्थितरित्या टर्न मारू शकतं आणि आपले शेतातील वेगवेगळ्या प्रकारचे जे कामं आहेत, फवारा मारणं, खत टाकणं किंवा माल बाहेर काढणं, ते व्यवस्थितरित्या होऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, लागवड करण्यापूर्वी आपण या पद्धतीचं नियोजन केलं पाहिजे. भविष्यात आपल्याला 5-6 वर्ष जर प्लॉट ठेवायचा असेल तर आपल्याला भविष्यात काही अडचणी यायला नाही पाहिजे, त्यामुळे आपण या प्रकारचे नियोजन आधीच केलं पाहिजे.